गांजा विक्री करणाऱ्या तिघांना भुदरगड पोलिसांनी रंगेहात पकडून त्यांच्याकडून सातशे ग्रॅम गांजा, चार चाकी, एक मोटरसायकल आणि मोबाईल असा सुमारे दोन लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला होता. दरम्यान या तिघांना न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. गांजा विक्रेत्यांवर कारवाई केल्यानं तालुक्यात अवैध व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गुरुवारी रात्रीच्या सुमारास भुदरगड पोलिसांची नाकाबंदी सुरू असताना दिंडेवाडी इथल्या अभिजित नाईक या तरुणाच्या कारमध्ये चौऱ्याहत्तर ग्रॅम वजनाचा गांजा सापडला. त्यानंतर तपासादरम्यान Kolhapur आतील विक्रमनगरचा रमेश शिंदे आणि कदमवाडीचा रोहित कुचकोरवी हे दोघे गांजा विक्री करत असल्याची माहिती मिळाली. त्यानंतर पोलीस निरीक्षक किरण लोंढे, उपनिरीक्षक जीवन पाटील, सहाय्यक फौजदार अनिल पास्ते, विक्रम चौत्रे, राहुल पाटील, सुभाष चौगले यांनी सापळा रचून रमेश शिंदे आणि रोहित कुचकोरवी यांच्याकडून सहाशे पाच ग्रॅम गांजा पकडला. दरम्यान पोलिसांनी गांजा विक्रेत्यांना गारगोटी इथल्या दिवाणी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं तिघांना तीन दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. त्यानंतर या तिघांची गारगोटी शहरातून धिंड काढण्यात आली. भुदरगड पोलिसांच्या या कारवाईनं तालुक्यात गांजा विक्रेत्यांसह गांजा ओढणाऱ्यांचे धाबे दणाणले आहेत.